नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा ही कमेंट्स बघा की जनावरांचं वजन वाढीसाठी कोणतं इंजेक्शन वापरायचं, म्हणजे की गोठ्यामधले शेळ्या असतील, मेंढ्या असतील किंवा इतर कोणतं जनावर असेल की त्यांचं वजन वाढवायचं, त्यासाठी कोणतं इंजेक्शन वापरलं पाहिजे. मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो की आपल्याला इंजेक्शनांची माहिती असणं गोठ्यामध्ये खूप गरजेचं आहे. कारण मित्रांनो, 50-100 रुपयाची इंजेक्शन असतात की ज्याचा वापर आपण जर गोठ्यामध्ये जर केला तर आपल्या जनावरांना त्याचा रिझल्ट खूप चांगला येतो मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कारण व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की कोणतं इंजेक्शनाचा वापर आपण गोठ्यामध्ये केला पाहिजे जेणेकरून आपल्या जनावरांचं वजन हे वाढलं पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांच्या प्रॉब्लेम असतात की आपल्या जनावरांचं किंवा शेळ्या असतील किंवा बोकडं असतील यांचं वजन वाढत नाही, किती जरी खुराक दिला तरी वजन वाढत नाही. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला गोठ्यामध्ये इंजेक्शनांची माहिती असणं किंवा इंजेक्शनांविषयी थोडी माहिती असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यासाठी काय करायचं मित्रांनो, आपलं जे जनावर आहे तर त्याची आपल्याला हिस्ट्री किंवा इतिहास माहीत पाहिजे की आपल्या गोठ्यामध्ये जी गाय असेल तर त्या गायीचं deworming केलंय का. सगळ्यात महत्त्वाचं deworming म्हणजे काय मित्रांनो, पोटातलं जंत मारल्यात का, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे की आपण deworming किती दिवसाला केलंय किंवा केलं आहे की नाही. ते deworming हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही किती जरी फीड दिलं, किती जरी आहार दिला तर त्या गायीच्या अंगी लागत नाही, कारण ते जंत सगळा आहार खाऊन टाकतात मित्रांनो. यासाठी आपल्या गायीला deworming करणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा deworming करायचं मित्रांनो. त्यानंतर आपल्या गायीच्या अंगावर गोचीड, पिसवा किंवा ओ आहेत का हे बघायचं मित्रांनो. त्यासाठी एक्सटर्नल पॅरासाईट औषध मारणं म्हणजे गोचीड फवारणी करणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे परत मित्रांनो, आपली गाय जर आजारी असेल, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, आपली गाय जर आजारी असेल ना, मग एखादी गाय काय होतं की गोचीड ताप असेल किंवा मास्टायटिस असेल, दगडी असेल, असं बऱ्याचशा आजारातून गेलेली असेल. काय होतं की गाईला गोचीड ताप झालेला असतो आणि कंटिन्यू किंवा मास्टायटिस झालेली असते, दगडी झालेली असते, आपण कंटिन्यू 8 दिवस त्या गायीवरती ट्रीटमेंट करत असतो. यामुळे काय होतं की गाईच्या लिव्हरवरती हा ताण आलेला असतो किंवा लिव्हर व्यवस्थितपणे काम करत नाही. त्यासाठी गायला liver tonic देणं खूप महत्त्वाचं असतं की गाईच्या लिव्हरवरचा ताण कमी करायचा, जेणेकरून लिव्हरचं फंक्शन व्यवस्थित किंवा लिव्हरचं कार्य व्यवस्थित झालं पाहिजे मित्रांनो आपल्या गाईचं. यामुळे काय होतं की गाई टवटवीत राहते आणि गाईचं खाणं पिणं व्यवस्थित राहतं. ह्या सगळ्या गोष्टी जर करून जर आपली जर गाईचं वजन जर वाढत नसेल ना मित्रांनो, तर एक लक्षात ठेवायचं की भूक वाढीसाठी इंजेक्शन असतं, बेलामाईल असतं आणि दुसऱ्या कंपनी सुद्धा असतं ज्याच्यामध्ये बी कॉम्प्लेक्स असतात.
बी कॉम्प्लेक्स असतात ज्याचा वापर आपण आपल्या गोठ्यामध्ये केला पाहिजे. बेलामाइलचा रिझल्ट एक नंबर आहे मित्रांनो, आपण गोठ्यामध्ये त्याचा वापर केला पाहिजे बेलामाइलचा. यामुळे काय होतं की गायीची भूक वाढते मित्रांनो. लक्षात ठेवा की गायीचं वजन कसं वाढतं की गायीनं जर व्यवस्थितपणे जर खाल्लं आणि ती जर आपल्या गायीला व्यवस्थितपणे अंगी लागलं तर गायीचं वजन वाढतं, म्हणजे कोणत्याही प्राण्याचं वजन वाढतं. असं इंजेक्शन नाही की ते इंजेक्शन दिलं की गायीचं वजन एकाएकी तुमचं वाढायला सुरुवात होते, असं नसतं मित्रांनो. त्या गायीची कंडिशन काय आहे त्यावरती त्या गायीचं वजन ठरत असतं. तुमच्या गायीला जर तुम्ही deworming केलेलं नसेल किंवा गोचाड जर तुमच्या गायीच्या अंगावरती असतील, त्याचबरोबर तुमची गाय जर आजारी असेल तर तुमच्या गायीचं वजन कधीच वाढणार नाही, तुम्ही किती जरी इंजेक्शन दिली तरी. उलट काय होणार, त्याचा रिझल्ट काय होणार की तुमची गाय अजून खराब होणार मित्रांनो. का? कारण त्या गायीच्या लिव्हरवरती किंवा इंटरनल जे ऑर्गन असतात त्याच्यावरती ताण आलेला असतो आणि ती व्यवस्थितपणे काम करत नाही, गाय व्यवस्थितपणे खात नाही मित्रांनो. यासाठी आपल्याला काही गोष्टी माहीत असणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जनावर कशा प्रकारे काम करतं किंवा कशा प्रकारे त्याची बॉडी काम करते हे माहीत असणं गरजेचं आहे. भूकवाढीसाठी मित्रांनो बेलामाइलचा वापर आपण गोट्यामध्ये काय करायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. असं तुम्हाला कोणतंही इंजेक्शन भेटणार नाही मार्केटमध्ये की ज्याचा वापर आपण केला आणि त्याचा गाईचं वजन वाढलं किंवा बोकडाचं वजन वाढलं मित्रांनो, असं कोणतंही इंजेक्शन मार्केटमध्ये नाही तुम्हाला सांगतो. फक्त काय करायचं की deworming, त्यानंतर गोचिडाची फवारणी, जर आपली गाय जर आजारी असेल तर liver tonic, कॅल्शियम ह्या गोष्टी देणं गरजेचं असतं. त्यानंतर त्या जनावराला बेलामाइल असेल, भूकवाढीसाठी बी कॉम्प्लेक्स देणं खूप गरजेचं असतं. यामुळे काय होतं की जनावरांची भूक वाढते आणि भूक वाढली की ॲटोमॅटिक गाईचं किंवा त्या बोकडाचं वजन वाढतं मित्रांनो. हे गोष्ट आपल्या लक्षात असू द्या मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.